आमदार सांगोला तालुक्यामध्ये वेगळेच असतात, पण आबानं काय चर्चा सुरू केली की त्याला मात्र रात्रंदिवस पत्रकार आणि चावडीचा कट्ट्यावर बसून काम करणारे कार्यकर्ते दीपक आबाशिवाय कोणाच्या तोंडात नाव नसतं. ह्याच्यापेक्षा आपण अजून काय करायला पाहिजे? काही मंडळी अनेक वेळेला विचारतात, 30-40 वर्षामध्ये दीपक आबांना काय केलं? दीपक आबांना ही सगळी टक्केवारी गोळा केलेली आहे. तुम्हाला बघायचं असलं तर इथं येऊन बघायचं. हे 40 वर्षाच्या काळामध्ये दीपक आबांनी केलं. आज तानाजी काकांनी सांगितलं टीका टिप्पणी करायची नाही. काय काय कार्यकर्त्यांनी काळात येऊन सांगितलं, आबा तुम्ही नेहमी नेहमी गपच बसताय, काय इकडून तिकडून बघते, तोंडाला बोट लावते. पण या निमित्तानं मी काय फार टीका टिप्पणी करून आपल्याला काय फार मिळतं अशातला काही कार्यकर्ता नाही. गेली सातत्यानं एक विषय चर्चेमध्ये आहे आणि मगाशी आमच्या एका कार्यकर्त्यांनी नानांनी सांगितलं की आबा आता कुठला तरी झेंडा आपल्या हातामध्ये घ्यायचा. मी आपल्याला एवढंच सांगेन, येणाऱ्या अगदी काही दिवसाच्या काळामध्ये तुमचा दीपक आबा एक झेंडा हातामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही त्याची काही काळजी करू नका. अनेक मंडळींना वाटतं आबा आमदार व्हायला पाहिजे, हे सगळ्याच कार्यकर्त्यांच्या माझ्या असेल, शेतकरी कामगार पक्षाचे असेल, बापूंचे असेल, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला नेता आमदार असावा. हा निसर्गाचा नियम आहे. पण मी ज्यावेळेला एकांतात बसतो त्यावेळेला विचार करतो. मी कालच्या अधिवेशनामध्ये नागपूरला गेलो. माझं स्वतःचं कधीच काय काम नसतं मुंबईला, पुण्याला, दिल्लीला, सोलापूरला. 40 वर्षाच्या काळामध्ये सांगोला तालुक्याच्या विकासाचा असेल, कार्यकर्त्याच्या अडचणीत असेल, हीच कामं मी माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये केली. नागपूरला गेल्यानंतर तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटेल की माझं दिलेलं पत्र आजपर्यंतच्या काळामध्ये कधी रिकाम्या हातात आलं नाही. त्याला आमदारच पाहिजे अशातला काही भाग नाही. एवढं कर्तृत्व, एवढं काम, एवढं माणुसकीचं नातं आजपर्यंत तुम्ही दिलेल्या प्रेमाच्या शिदोरीवर तुमच्या दिपक आबाने आजपर्यंत काळामध्ये या ठिकाणी मिळवलेला आहे. आजच्या मीटिंगमध्ये अनेक विषय, टेंभू म्हैसाळची काय राहिलेली काम आहेत. आता आमच्या देवकतेंनी सांगितल्याप्रमाणे दुधाचे प्रश्न आहेत. तानाजी काकांनी सांगितलं, काकांनी ब्रँच चारचा प्रश्न हातामध्ये घेतला, ती कामं अपुरी आहेत. अनेक ठिकाणी तीन तीन रोज सकाळी आणि संध्याकाळी दुधाच्या वेळेला लाईट जाते, पाहिजे तेवढ्या क्षमतेनं अजून सांगोला तालुक्यामध्ये लाईट मिळत नाही. बरीचशी शेतकऱ्यांची असतील अडीअडचणीची कामं आपली शिल्लक राहिलेली आहेत. सांगोला तालुक्यामध्ये आपल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल असं मोठी MIDC आपल्याकडे अजून तयार झालेली नाही. सबंध हिंदुस्थानातील लोक आपल्या सांगोला तालुक्यामध्ये येतात आणि ते रोजगार करतात आणि ते इथे येऊन जमिनी घ्यायला लागलेले आहेत. अशा प्रकारची आपली सांगोल्याची भूमी असताना माझ्या तालुक्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळत नाही, ही एक खंत असलेला मी कार्यकर्ता. आणि मला नेहमी मनामध्ये त्यामुळे वाटतं की सांगोला तालुक्यामध्ये आपली 5 स्टार एखादी MIDC असावी, एखादं मल्टी स्पेशालिटीचं हॉस्पिटल मोठं असावं. माझ्या दिवसभराच्या काळामध्ये 100 लोक, 500 लोक मला भेटली तर त्यातल्या 80% लोकांसाठी मला मिरजला असेल, सोलापूरला असेल, पुण्याला असेल, दवाखान्यामध्ये फोन करावा लागतो. त्यावेळेला मी विचार करतो की ह्या सगळ्या सोयी माझ्या तालुक्यामध्ये का नाहीत? यापेक्षा दुसरा कुठलाही विचार माझ्याकडे आजपर्यंत काळामध्ये माझ्या डोक्यात नाही. आणि हे सगळं करायसाठी हा राजकारणाचा प्रपंच कैलासवासी काकांनी केला, काकींनी केला आणि त्यानंतरच्या काळामध्ये मी असेल, आमचं जयमालाताई असेल, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी हे काम आम्ही आजपर्यंतच्या काळामध्ये करायचं ठरवलेलं आहे. कार्यकर्त्यांनी आपल्या अनेक भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. राजकारणामध्ये काम करत असताना थोडासा स्वभाव माझा आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, त्यामुळे आजपर्यंतच्या काळामध्ये आमच्या मोठ्या बहिणीची चिठ्ठी आलेली आहे, तू पहिल्यांदा सगळ्यांच्या पुढे माफी माग की आजपर्यंत माझ्या काय बोलून कार्यकर्त्यांना काही चुकीचं केलं असेल तर त्यांना त्यांनी फार मोठं मनावर घेऊ नये म्हणून आमच्या चारुताईची चिठ्ठी आलेली आहे. मला सासूरवास फार आहे, त्याच्यामुळे मी आमच्या चारुताईचं ऐकून माझ्याकडनं काही चुकून काय गेला असेल तर मी कार्यकर्त्यांची माफी मागतो, कारण माझ्यासाठी नसते, कोणतर बसलेलं असते कोणीतरी. आता तुम्ही मला सांगा, मी मध्ये आजारी पडलो, सगळ्यांनाच माहित आहे. मी 40 वर्षामध्ये लिगाडे पत्रकार एक इंजेक्शन औषधाची गोळी कधी घेतली नाही आणि मागच्या आठवड्यामध्ये आजारी पडलो ऐन इलेक्शनमध्ये.
सगळे डॉक्टर, सगळ्या तपासण्या झाल्या, इनामदार डॉक्टर झाले, धनगोड तालुक्यातले झाले, पुण्याचे झाले, आणि सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला दोनच गोष्टीची गरज आहे, 6 तासाची झोप आणि 8 तास मोबाईल बंद. आता मी काय करायला पाहिजे तेवढं तुम्हीच सांगा. तर पत्रकार मंडळी आहेत, मी माझं लपवून काय ठेवत नाही. मला आज पण काय आजार नाही. तुम्हाला अनेकांना काय तर वाटत असेल मला शुगर नाही, बीपी नाही, माझ्या तब्येतीची तुम्ही काळजी अजिबात करू नका, मी लय खणखणीत आहे. माझी काळजी करणारे तालुक्यात जास्त झाली. आबा काय करणार ना, आबा कुठं जाणार, तुम्हाला काय करायचं आहे, आबा काय करणार, तुमचं तुमचं बघा काय. माझी मी करायला ठरवायला समर्थ आहे. आबा कुठल्या पक्षात जाणार, तुम्ही काय ठरवा तुमच्या तुमच्या पक्षात, माझ्या मी काय करायला ठरवीन ना, ही माझा पक्ष आहे सगळा. मी त्या दिवशी निवडून एका सभेमध्ये सांगितलेलं आहे, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गोरे साहेब आहेत, त्यांनाही सांगितलं की आजपर्यंत मी अनेक मंडळींच्या बरोबर काम केलं, आता तुमच्या बरोबर काम करायचं मी ठरवलेलं आहे. आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये तुम्ही एक फोटो बघितला असेल अधिवेशनाच्या काळामध्ये, आणि म्हणून मी आज सांगेन की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आणि बाबासाहेब देशमुख आम्ही दोघं मिळून हातात हात घालून तुमची निवडणूक लढवणार आहे, हे पहिल्यांदा या ठिकाणी मी आज जाहीर करतो. आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले जयकुमार भाऊ गोरे ज्या सांगतील त्या पद्धतीनं या तालुक्याच्या जिल्हा परिषदेची माझी दिशा असेल. जया भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि बाबासाहेबांच्या सहकार्यानं येणाऱ्या जिल्हा परिषदेची माझी स्ट्रॅटेजी असेल. आता काळजी आमच्या दोस्ताला जास्त आहे. बापूने आमच्या सांगितलं मला आबाच्या बरोबर काम करायचं, मला इतकं. बापू, मी आपल्याकडं आजपर्यंत 40 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही माझ्याबरोबर काम करा म्हणून मी एकदा तरी तुमच्याकडे आलो का? माझ्याकडे आलं कोण? तुम्हीच आला. आणि दानत दीपक आबाची दानत तुम्ही अजून ओळखलीच नाही बापू असं मला वाटतंय. मगाशी आमच्या काय कार्यकर्त्यांनी सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी क्लिप ऐकलेले आहेत. इथं सांगताना मला अभिमान आहे की जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना आमच्या अनिल मोठे इथं आहे का नाही मला माहित नाही, धनगर समाजाच्या एका मेंढर राख्याचं पोरगं उठवलं, जिल्हा परिषदचं सदस्य केलं आणि जिल्हा परिषदेला सभापती केलं. ही दानत दीपक आबामध्येच असू शकते, इतर कुठल्या पुढाऱ्यामध्ये आहे का नाही मला माहित नाही, असू शकेल. गणेश कांबळे नावाचा आमचा बौद्ध समाजाचा एक कार्यकर्ता आहे का इथं कुठं?
400 मताचं गाव आहे, 700 मताचं तिथं आहे जवळा गटात आलेली आहे का? हा, हे गणेश कांबळे, हे जिल्हा परिषदेला सगळं गाव आलं माझ्याकडे, ह्याला एवढं गणेश तुला उभा करा म्हणून सांगितलं. त्याची परिस्थिती कुठली आहे, ही जात कुठली आहे मला माहित नाही. भरपूर काय कामं करायचे, मला काय मिळायचंय म्हणून मी मुख्यमंत्र्यांकडे जातो, मला काय मिळायचंय म्हणून मी पालकमंत्र्यांकडे जातो असं नाही. माझ्या तालुक्याला काहीतरी मिळालं पाहिजे, ह्याच्यासाठी मला कुठेतरी जायचंय आणि आपण लवकरात लवकर या ठिकाणी प्रयत्न करणार. तुम्ही त्याची कुठल्या पद्धतीने काळजी करायचं अजिबात टाक नाही. काय जणांनी विचारलं, आज आम्हा मिटिंगला जेवण ठेवलंय, म्हणजे माझ्या पोराचा वाढदिवस आहे, जाताना दोन घास खाऊन जावा, त्याच्यासाठी जेवण ठेवले सगळ्यांना. चिठ्ठ्या तर भरपूर आलेल्या आहेत. या ठिकाणी बऱ्याच मंडळींनी भाषण केली, अनेकांना पद देण्याचा आपण प्रयत्न केला. नगरपालिकेची निवडणूक पार पडली, त्यामध्ये मला सगळ्यांना संधी देता आली नाही, काही जणांना माघार घ्यावी लागली. अनेक निवडणुकीच्या वेळेला अनेक ठिकाणी कार्यकर्त्याला बऱ्याच वेळा थांबावं लागलं. पण मी एवढंच सांगेन, इथून पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्याला आता फारशी प्रतीक्षा करावी लागणार नाही. जास्तीत जास्त न्याय द्यायचं काम भविष्य काळामध्ये कार्यकर्त्याला हा दिपक आबा दिल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये सुद्धा आपलं हे निश्चितपणानं होईल, एवढंच मी सांगतो. बाकी पत्रकार मंडळी या ठिकाणी आहेत. सगळ्यापेक्षा मी फक्त भीतो पत्रकाराला, पण फारशी भीती वाटत नाही, कारण मी आज माझ्या ऑफिसमध्ये आपण सगळे पत्रकार आलेले आहेत. एक बोर्ड लिहिलाय राम्या मस्के, वाचलाय का समोर काय बोर्ड लिहिलाय? काय लिहिलंय सांगू? माणसानं नेहमी खरं बोलावं, म्हणजे आपण काय बोललो हे लक्षात नाही ठेवलं तरी चालतंय. त्यामुळे मी माझंच वाक्य येते आणि माझ्या कार्यकर्त्याचं वाक्य, त्यामुळे मला लक्षात ठेवण्याची काही गरज नाही.